विदर्भाने आजवर चार मुख्यमंत्री दिलेत, तरीही महाराष्ट्रातल्या शेतकरी आत्महत्यांमध्ये विदर्भ टॉपला असतो. विदर्भाने आजवर चार मुख्यमंत्री दिलेत, तरीही राज्यातील गरिबीमध्ये विदर्भ टॉपला आहे. चार मुख्यमंत्री देऊनही बेरोजगारीसारख्या प्रश्नांमध्येही विदर्भ टॉपला आहे. चार मुख्यमंत्री देऊनही महाराष्ट्रातलं सर्वात कमी विकसित क्षेत्र म्हणून विदर्भच टॉपला आहे. तरीही तब्बल अकरा जिल्हे असलेला हा विदर्भ राजकारण्यांना मोठ्या मनाने माफ करून दरवर्षी दहा लोकसभा खासदार आणि बासष्ट विधानसभा आमदार निवडून देतो. आता देखील उपमुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, विरोधी पक्षनेते, राज्य मंत्रिमंडळातले अर्धा डझन मंत्री हे पूर्व विदर्भातनं निवडून आलेत. नेते निवडून येत राहतात, सरकार बनत राहतं आणि दरवेळी अनुशेष हा शब्द विदर्भाची पाठ सोडत नाही. काय मुद्दे आहेत या विदर्भाचे? विदर्भ हा पूर्व आणि पश्चिम अशा दोन भौगोलिक क्षेत्रांमध्ये विभागला गेलाय. या व्हिडिओमध्ये आपण पूर्व विदर्भातल्या मुद्द्यांवरती फोकस करूयात. पूर्व विदर्भातले असे मुद्दे ज्या मुद्द्यांभोवती यावेळेसची विधानसभा निवडणूक फिरू शकते. पूर्व विदर्भातले असे मुद्दे जे पुढचा राज्याचा मुख्यमंत्री कोणत्या पक्षाचा होणार आणि कोण होणार हे ठरू शकते. कारण पूर्व विदर्भातून येतात त्या बत्तीस विधानसभा जागा आणि या विधानसभा जागातल्या मुद्द्यांना कोण कसं हाताळतं यावरच पुढच्या विधानसभेची गणित अवलंबून असणार आहेत. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय लगावबत्ती. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अकरा जिल्हे, दहा लोकसभा आणि बासष्ट विधानसभा येणाऱ्या या विदर्भामध्ये पूर्व विदर्भाचा वाटा मोठा मानला जातो, कारण नागपूर, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि वर्धा हे जिल्हे मिळून जवळपास बत्तीस विधानसभा मतदारसंघ हे पूर्व विदर्भात मोडतात. पूर्वेकडे येणाऱ्या या जिल्ह्यांना समजून घ्यायचं असेल तर इथल्या स्थानिक मुद्द्यांना आधी समजून घ्यावं लागणार आहे. उपराजधानी नागपुरातूनच या मुद्द्यांना सुरुवात करूयात. महाराष्ट्राच्या मेट्रो सिटी शहरांमध्ये बेरीज होणाऱ्या या नागपूर शहरात विकास झाल्याचं म्हटलं जातं, पण पायाभूत सुविधांचा अभाव अजूनही नागपूरमध्ये दिसून येतो. शहरी भागात सांडपाणी व्यवस्थापनाची समस्या ही मोठ्या प्रमाणात आहे. शहरात असलेलं अतिक्रमण, वाहतूक कोंडी, वाढते प्रदूषण यामुळे नागपूरकर त्रस्त आहेत. पूर्वी सांगितलं जायचं की महाराष्ट्राची सूत्र ही मुंबईतून हलवली जातात, पण तीच आता शिफ्ट होऊन नागपूरला जरी आलेली असली तरी विकासाची गंगा ही नागपुरातूनच वाहताना दिसत नाहीये. विदर्भाचं केंद्रस्थान असलेल्या नागपूरमध्ये मोठे उद्योग येतील असं सांगितलं जायचं, पण अजूनही नागपूरकर उद्योगधंदे यावेत याच अपेक्षेत आहेत. बाकी जिल्ह्यांची देखील अवस्था बरी नाहीये. गडचिरोली जिल्ह्यात असलेल्या गोसीखुर्द आणि मेडीगड्डा या धरणांच्या पाण्यामुळे नदी काठावरील गावांना दरवर्षी प्रचंड नुकसान सहन करावं लागतंय. तसेच या जिल्ह्यात नरभक्षक वाघांच्या हल्ल्यांचं प्रमाण वाढलंय आणि या भीतीपोटी शेतकरी वर्ग अस्वस्थ आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या एकूण लोकसंख्येच्या एकोणनव्वद टक्के नागरिक हे ग्रामीण भागात राहतात, परंतु या ग्रामीण भागात रस्त्यांसह इतर पायाभूत सुविधा, आरोग्य सुविधा पोहोचवण्यासाठी कायम अडचणीच असतात. यामुळे दोन हजार एकवीस बावीस मध्ये चारशे वीस बालमृत्यू झाले होते. त्या तुलनेत दोन हजार बावीस आणि तेवीस मध्ये ही संख्या तीनशे वीस एवढी आहे.
गडचिरोली जिल्ह्यात सोळाशे वरती जिल्हा परिषदेच्या शाळा आहेत, परंतु विद्यार्थी गळतीचं प्रमाण अधिक असल्यामुळे पटसंख्येअभावी अनेक शाळांवरती बंदीची टांगती तलवार आहे. दुसरीकडे महाविद्यालयीन उच्च शिक्षणाच्या अत्यल्प सोयी यामुळे विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण घेणं कठीण बनलंय. त्यात गरिबीच्या बाबतीत जिल्ह्याचा क्रमांक तेहतीसावा लागतो. त्यामुळे येथील आदिवासी विद्यार्थ्यांना बाहेर जिल्ह्यात जाऊन गुणवत्तापूर्ण उच्च शिक्षण घेणं हे स्वप्नच आहे. यावर उपाय म्हणून दोन हजार अकरा साली गोंडवाना विद्यापीठाची स्थापना करण्यात आली होती. मात्र कासवगतीमुळे उच्च शिक्षणाची गंगा अद्यापही या वंचितांपर्यंत पोहोचलेली नाहीये. मधल्या काळात एक खासगी अभियांत्रिकी महाविद्यालय सुरू झालं होतं, परंतु ते सुद्धा बंद पडलंय. थोडक्यात बेरोजगारी, मागासलेपण, माओवाद्यांच्या हिंसक कारवाया, नक्षलवाद हे या जिल्ह्यातील परंपरागत मुद्दे आजही कायम आहेत. आता चंद्रपूर जिल्ह्यातल्या प्रश्नांबद्दल बोलूयात. चंद्रपूर जिल्ह्याचे विभाजन करून नवीन जिल्हा निर्माण करावा अशी मागणी तालुक्यांमधनं होतीये, त्यामुळे हा मुद्दा यावेळी नक्कीच गाजणार. बाकी दोन हजार बावीस मध्ये देशातील नद्यांचं सर्वेक्षण केल्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यातील वर्धा, पैनगंगा आणि वैनगंगा, इरई, झरपट या गेल्या दहा वर्षांपासून प्रदूषित जाहीर नद्या झाल्या होत्या. या नद्यांचं प्रदूषण कमी करण्यासाठी दहा वर्षांपूर्वी दोनदा कृती आराखडा तयार करण्यात आला होता. मात्र कृती आराखडा अंमलात आलेला नसल्यामुळं प्रदूषणाची समस्या ही जैसे थे आहे. चंद्रपूरमध्ये आरोग्य सुविधांची कमतरता आहे. आरोग्याच्या सुविधांसाठी जिल्हा नागपूरवरती अवलंबून आहे. जिल्हा शिक्षणाच्या क्षेत्रातही मागास आहे. त्याचा परिणाम म्हणजे दहावी आणि बारावी नंतर या जिल्ह्यातील बहुसंख्य विद्यार्थी हे शिक्षणासाठी इतर शहरात स्थलांतरित होत असतात. या जिल्ह्यातील शाळांची पटसंख्या देखील कमी होत चालली आहे. आता भंडारा जिल्ह्यातले मुद्दे बघूयात. भंडारा सुगंधी तांदूळ आणि पितळ उद्योग यासाठी प्रसिद्ध मानला जातोय. मात्र या दोन्ही बलस्थानांकडे दुर्लक्ष झाल्यामुळे भंडाऱ्याचा आर्थिक विकास खुंटलाय. बंद पडलेले पितळ उद्योग, डबघाईस आलेल्या एम I D सीतील कंपन्या आणि त्यामुळे निर्माण झालेली बेरोजगारी, बाजारपेठेची अनुपलब्धता यामुळे जिल्ह्याला औद्योगिकदृष्ट्या मागासलेपण आलंय. जिल्ह्यात अशोक लेलँड आणि सनफ्लॅग सारख्या मोठ्या कंपन्या असल्या तरी अनेक लहान मोठे उद्योग कमी होत चाललेत. याचा परिणाम जिल्ह्याच्या रोजगाराच्या दरावरती होतोय. या जिल्ह्याच्या रोजगाराचा दर केवळ पाच पॉईंट चार टक्के इतका आहे. तसंच विद्यार्थी गळतीचं प्रमाणही वाढत चाललंय. बाकी मध्य प्रदेशातील शिवनी जिल्ह्यातील पर्वतरांगांमधनं उगम पावणारी वैनगंगा नदी बालाघाट गोंदिया जिल्ह्यातून प्रवास केल्यानंतर भंडाऱ्यात प्रवेश करते. भंडारा जिल्ह्यात वैनगंगेचा प्रवास तब्बल दोनशे किलोमीटरचा आहे. या प्रवासात वैनगंगेला अनेक उपनद्यांचीही साथ मिळते. या नदीवर पवनी तालुक्यातील गोसेखुर्द इथे इंदिरा सागर प्रकल्प उभारण्यात आलेला. या प्रकल्पात वैनगंगेचं पाणी अडवण्यात आल्यापासून प्रकल्पाच्या वरच्या भागात पिण्याच्या पाण्याची समस्या सुरू झाली आहे. यासाठी नागपूर शहरातून वाहत येणाऱ्या नाग नदीचं दूषित पाणी देखील कारणीभूत ठरतंय. आज वैनगंगेचं पात्र बाराही महिने भरलेलं दिसत असलं तरी हे पाणी पिण्यायोग्य नाहीये. याचा सर्वाधिक फटका हा भंडारा शहराला बसलेला दिसतोय. आणखी एक समस्या म्हणजे गोसेखुर्द धरणात पाणी अडवल्याने वैनगंगेचं बॅकवॉटर भंडारा शहरापर्यंत आलं आहे. दरवर्षी या पाण्यामुळे भंडारा शहरात पूर येत असतो, परंतु बॅकवॉटरमुळे होणाऱ्या पूरस्थितीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी अजूनही ठोस उपाययोजना करण्यात आलेल्या नाहीयेत. आता गोंदिया जिल्ह्यातलं बघूया. गोंदिया जिल्ह्याची ही परिस्थिती तीच आहे. गोंदियामध्ये देखील बिगर बासमती तांदूळाचं प्रचंड प्रमाणात उत्पादन होत असतं. त्या तांदूळाची निर्यात सुद्धा मोठ्या प्रमाणात केली जाते, पण निर्यात धोरणांमुळे या उत्पादकांसमोर मोठं संकट निर्माण झालंय. यासोबतच भंडारा आणि चंद्रपूर जिल्ह्याच्या सीमा जोडणाऱ्या वैनगंगेवर इटान कोलारी पुलाचंही बांधकाम बऱ्याच काळापासून रखडलेलं आहे. सोबतच वाळू तस्करीचा प्रश्न देखील गंभीर बनलाय. वाळू माफियांची दहशत आणि वाळू तस्करीमुळे पर्यावरणावरती होत असलेला परिणाम हा देखील इथल्या चिंतेचा भाग बनलाय. भंडारा जिल्ह्याचं विभाजन करून स्वतंत्र साकोली जिल्हा निर्माण करावा या मागणीला गेल्या काही काळापासून जोर धरलाय. इतकंच नाही तर राज्य सरकारचं दुर्लक्ष आणि वेळकाढू धोरणामुळे गोंदिया जिल्ह्यातील काही गावांनी मध्य प्रदेशमध्ये विलिनीकरणाची मागणी लावून धरली होती आणि हा गंभीर मुद्दा मानला जातोय. बाकी गोंदिया जिल्ह्यातील अकरा ग्रामीण रुग्णालयांमध्ये अनेक वर्षांपासून डॉक्टर, बालरोगतज्ञ आणि परिचारिकांची शेकडो पदे रिक्त असल्याची धक्कादायक माहिती आरोग्य विभागाकडून समोर आली आहे. या रिक्त पदांमुळेच रुग्णांवर वेळेवरती उपचार होत नाहीत आणि त्यामुळे रुग्णांना गोंदिया किंवा खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी जावं लागत आहे. बाकी रस्त्यांची दुरावस्था, पांगोली नदीचं प्रदूषण हे मुद्दे देखील तापलेले आहेत. शिवाय जिल्ह्यामध्ये कुपोषणाचं प्रमाणही वाढलंय. वर्षभरात एक हजार पाचशे सदुसष्ट कुपोषित बालकांची नोंद झाली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे कुपोषणाची ही समस्या निमशहरी भागातही जाणवतीये. आता बोलूया वर्धा जिल्ह्याबद्दल. संत्री उत्पादनामध्ये अग्रेसर असलेला वर्धा जिल्हा हा संत्र्यावर आधारित उद्योगाच्या अजूनही प्रतीक्षेत आहे. वर्धा जिल्ह्यामध्ये शैक्षणिक संस्था आहेत, मात्र या संस्थांमधनं बाहेर निघणाऱ्या कुशल मनुष्यबळाला काम मिळण्याची संधी मात्र दिसत नाहीये, कारण जिल्ह्यामध्ये एकशे एकतीस कारखाने असले तरी मोठा उद्योग नाही आणि त्यामुळे स्थानिक तरुणांच्या बेरोजगारीचा मुद्दा गंभीर बनलाय. अंजनसर आणि कार प्रकल्प अजूनही कागदावरतीच आहेत. सिंचन सोयी पुरेशा नसल्यामुळे कोरडवाहू शेतीचाच आधार इथल्या शेतकऱ्यांना आहे. त्यावर नेहमी नैसर्गिक आपत्तीचं सावटही असतं. परिणामी ही कोरडवाहू शेती शेतकऱ्यांना दारिद्र्यामध्ये लोटणारी ठरतीये. शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा अशी या वर्धा जिल्ह्याची करुणादायी ओळख बनली आहे. हे बदलायचं असेल तर पर्यावरण पूरक मोठे उद्योग या जिल्ह्यामध्ये येणं अपेक्षित आहे. याशिवाय अप्पर वर्धा धरणग्रस्तांचा संघर्ष, वर्धा नगरपालिकेला महापालिका करण्यासाठी ग्रामपंचायतींचा होत असलेला विरोध हे या जिल्ह्यातील कळीचे मुद्दे बनले आहेत. पूर्व विदर्भातील जिल्हानिहाय सगळे प्रश्न, सगळ्या समस्या, सगळे मुद्दे आपण पाहिलेत. पूर्व विदर्भात सगळीकडे काही प्रश्न सारखेच आहेत, जसे की शेतकऱ्यांच्या पिकाला मिळणारा हमीभाव, दुष्काळ, रोजगार, सिंचन, शेतकरी आत्महत्या, रखडलेली विकास कामं, सिंचन प्रकल्प हे असे प्रश्न आहेत जे अजूनही निकाली लागलेले नाहीयेत. निवडणुकीच्या प्रचारात प्रत्येक पक्ष आणि त्या पक्षाचे उमेदवार याच मुद्द्यांवरनं निवडणूक लढवतात, आश्वासनं देत असतात, त्या आधारे ते निवडूनही येतात, पण निवडणुकीनंतर या प्रश्नांना वाचा फोडताना इथले प्रतिनिधी दिसत नाहीयेत. भाजप असो की मग काँग्रेस असो, हे दोन्ही मोठे पक्ष पूर्व विदर्भातील सत्ता केंद्र आपल्या हाती ठेवायचा प्रयत्न करत असतात, पण निवडणुकीनंतर विकासाच्या दृष्टीने पावलं उचलताना दिसत नाहीत. अलीकडेच झालेल्या लोकसभा निवडणुकीत लोकसभेत काँग्रेसला पुनर्जीवित करण्यात पूर्व विदर्भाचा मोठा वाटा होता, पण विधानसभेत हाच पूर्व विदर्भ कुणाला संधी देईल? तुम्हाला काय वाटतं? पूर्व विदर्भात ज्या मुद्द्यांवरती आपण चर्चा केली आहे त्या समस्या, ते मुद्दे हाताळताना कोणता पक्ष अपयशी ठरलाय, याला कोण जबाबदार आहे? विधानसभेला पूर्व विदर्भाचा कल कोणत्या पक्षाकडे असू शकतो? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि या व्हिडिओमध्ये आपण पूर्व विदर्भातील मुद्दे पाहिलेत, याच व्हिडिओचा दुसरा भाग येईल, त्यामध्ये पश्चिम विदर्भातले मुद्दे असतील. तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमच्या मतदारसंघातले मुद्दे जरूर मांडा, ते मुद्दे आम्ही आमच्या व्हिडिओमार्फत चर्चेत आणण्याचा प्रयत्न करू. त्यामुळे कमेंट करायला आणि आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.